नवी मुंबई शहरातील गरजेपोटी घरांचा प्रश्न निर्माण झालाय. प्रकल्पग्रस्तांची फसवणूक सरकारकडून केली जात आहे. तसेच सिडकोंनी सव्वीस हजार घरांची लॉटरी काढली, मात्र त्या घरांची किंमत भरमसाठ असल्यामुळे सर्वसामान्यांना घर घेणे शक्य नाहीये. याच मुद्द्यावर सरकारला धारेवर धरण्याचं काम शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी केले. त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या शेकडो कार्यकर्त्यांसह नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडकोंवर भव्य मोर्चा काढण्यात आला आहे.
मोर्चा नवी मुंबईच्या असलेल्या दोन प्रश्नातून निघालेला आहे. नवी मुंबईमध्ये गरजेपोटी ज्या प्रकल्पग्रस्त असतील किंवा गरजेपोटी ज्या लोकांनी घरं बांधलेली आहेत, ते माथाडी कामगार असतील किंवा इतर लोक राहणारे असतील, जागा कमी पडते म्हणून त्यांनी घरं बांधली आहेत. मग माझा प्रश्न असा आहे, घरं बांधेपर्यंत अधिकारी झोपले होते का? आत्तासुद्धा नोटिसा मारल्यानंतर सुद्धा बांधकामं चालू आहेत. मग यावर अंकुश त्यांनी ठेवायला पाहिजे होतं. गरिबांना काय माहीत नव्हतं, त्यांनी एक कर्ज काढली, बँकेतून लोन घेतलं, प्रॉव्हिडंट फंड तोडलं आणि घरं बांधले आहेत. त्यांना नोटिसा मारलेल्या आहेत, त्या थांबवाव्या हा विषय. दुसरा जो आहे, सिडकोच्या माध्यमातून जी काय घरकुल गरिबांसाठी दिली होती ती घरकुल योजना आता कमर्शियल केलेली आहे, मार्केट रेटने विकतायत, त्याला आमचा विरोध आहे. मी सभागृहामध्ये हा विषय मांडला होता. आता सभागृहामध्ये मंत्र्यांनी उत्तर देऊन सुद्धा आता त्यांना नोटिसा मारतायत की तुम्ही घरं घेताय का नाही, याच्यावर आम्ही आवाज उठवलेला आहे. दोन्हीचा न्याय मिळाल्याशिवाय आंदोलन मागे होणार नाही.
अमोल कांबळे, janshakti, नवी मुंबई.